तुमच्या तारखेकडे आता सरकारसह सगळ्यांचे लक्ष लागलेले काय असणार चोवीस तारखेला कसं समाजाला आव्हान करतो आज मुलीला भेटायला आलो तसंच उद्या आईला पण भेटायला जायचं मला अर्थात माहिती करायची की माझ्या उद्या आईचं कोण ऑपरेशन आहे ते तेही मला माहीत नव्हतं आता चोवीसचा विषय तर चोवीस मात्र निर्णायक असणार आहे एवढंच मी तुम्हाला सांगू शकेल की चोवीसला मात्र आता आम्हाला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय कारण फसवणूक करणं आणि आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचा यालासुद्धा काही मर्यादा आहे समाजानेच का अन्याय सहन करायचा बोललेल्या गोष्टी असतानाही नेमकं आमच्याच वाट्याला अन्याय का आला तुम्ही सूचना काढलेल्या असतानाही त्या त्याआधिसूचनेचा सुद्धा अवमानच झाला एक प्रकारच्या राजपत्रित असूनही परंतु मग आता आम्हाला तुम्ही कायद्याने खेटा ठरलेलं म्हणल्यानंतर नंतर तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार आहे चोवीसला समाजाला बरोबर घेऊन काय जो निर्णय असेल तो समाजाने आम्ही मिळून करू शेवटी मालक समाज आहे मात्र हे जाहीरपणानं लागलंय की पाटील काही राजकीय भूमिका जाहीर करतील किंवा त्या ठिकाणी काही राजकीय निर्णय घेतील कारण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका जवळ राजकारण आपला मार्गच नाही मी आजच नाही बोलत हा एखादा विषय राग व्यक्त करायचा किंवा कर, नाराजी व्यक्त करायची म्हणजे त्याच्याविषयी आग पाकड करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असण्याचं काही कारण नाही जो बोलतो त्याच्याच विरोधात कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सांगू आणि मी, मी, मी ते करू भी शकत नाही मी मरेपर्यंत माझ्या समाजाची का नाही करू शकत पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय आम्हाला मी सोडत नाही हे मात्र अंतिम सत्य आहे आणि त्याच्यात मी बदल करूही शकत नाही कसल्याच परिस्थितीत नाही बदल करू शकत आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र खरं आहे आता समाज चोवीस तारखेला काय निर्णयाकड कुंकड हे जातं हे आज नाही सांगू शकत मी परंतु महाराष्ट्रातला सगळा मराठा समाजही आव्हान केलेलं आहे की आपण यावं मराठा समाजही वकील बांधव येणार आहेत डॉक्टर बांधव येणार आहेत अभ्यासक येणार आहेत स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत अमरून उपोषण करते साखळी उपोषण करते हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत कारण आता सगळीच चर्चा एकूण होणार आहे कारण नाही बघा ना कुठं वीस तारखेला म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आत्ता गुन्हे दाखल करण्यासाठी गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाविषयी सूड उगवण्याचं काम सुरू आहे ना चार दोन मराठ्यांचे आमदार आणि मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या विटीच धरायचं कारण आम्ही बहुसंख्य नाही त्या राज्यात आणि आम्हाला विटीच धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा तर मग समाजाला कुठंतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय ना कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे समाज आता चोवीस तारखेला बघूयात आम्ही सगळे एकत्र येतोय मंडप उभारणीचा शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे समाज आता चोवीस तारखेला बघूयात आम्ही सगळे एकत्र येतो मंडप उभारणीचं काम सुरू आहे पण समाजाला माझा नाही दादा मार्ग राजकारण मार्ग नाही मी त्याच्यावरती ठाम राहणार पण समाजाला कुठंतरी एवढा मोठा अन्याय एवढा मोठ्या संख्येनं समाज असताना सहन करणंही शक्य नाही दुसऱ्याच्या मताची यांना भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं मग मराठ्यांचीही कुठे एकजुटीची भीती वाटली पाहिजे शंभर टक्के मराठ्यांच्या एकमताची भीती आ ये ये एक एकजुटीची भीती वाटली पाहिजे आणि ती वाटायलाच पाहिजे याच्यावर माझं सुद्धा एकमत आहे की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे कारण जर एवढा मोठा समाज असू एवढे मोठे लेकरं करोडून आणण्यास सहन करणार असले तर आपण एवढ्या मोठ्या संख्येन असून उपयोग काय त्याचा दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का, का मग आमची दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी दुसऱ्यांनाच मोठं करायचं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची ती मोठी संख्या आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळं करायला निघालेत आपल्यालाही कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावं लागणार आहे आणि आता काय चोवीस तारखेला होतं त्यावरती संबंध बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार आहे एकूण साठ सत्तर वर्षातल्या विषयापासूनची सगळी चर्चा होणार आहे कारण ही चर्चा पहिल्यांदीच असणार आहे लोकांना ही ऐकायला लो मिळालेली आणि सरकारला पण सरकारनं सुद्धा काय आता बघा ना तुम्ही कालपर्यंत गुन्हे मागा जे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतले आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा हे काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेटसुद्धा द्यायचे बंद केले ही कुठली भूमिका आहे तुमची परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले ज्याचे नोंद मिळाले त्याचे त्याला हे दोन दोन महिने झाले अर्ज पडून येत त्यांचे एस पी यांच्या पुढे असते का एस पी म्हणतात वरून आदेश काय आमच्यावर गुन्हे दाखल करायचे इथं तुम्हाला झोपले होते का हो सरकार गृहमंत्री तुमपाठी झोपले होते का तवंच करायचे ना आता काय कारण आहे तुमचं करण्याचे आणि कुठं बीडचे नांदेडची एस पी अंतरवालीच्या लोकांना बोलतात मग तुम्ही दबावा लागले आंतरवालीचे लोक आंदोलन म्हणून ते अंतरवाली मराठ्यांसाठी लढती म्हणून तुम्हाला तिथले लोक गुंतवायचे आणि त्यांचा दबावता आणायचा उलट गृहमंत्र्यांचे हेही लक्षात येत नाही तुम्ही जितका त्रास देता तितके लोक माझ्या बाजून व्हायला लागले मोठी फळी तयार व्हायला लागली काल परळीत दिसला असं काग डोंग पाहता नसंगा त्याच्या मी शहाणपणाची भूमिका गृहमंत्र्याला आली आणखी ही परळीतली पहिली घटना असते ती असली तिथं नव्वद हजारापेक्षा ती एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते ही पहिली घटना जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिले ते बघण्यासारखं आता इतक्या ताकते ना मराठीची लिऊसाळलेली होती कोणते हे रोडवर तितकेच लोक होते आपले प्रतिनिधी बांधव तर होते परंतु तुम्हाला व्हिडिओ नाही करते आणि तुम्हाला एकूण माहिती घेतल्या नाही करते नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोकं कमी नव्हती आणि ते परळीसारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही गृहमंत्र्यांना कळत नाही माझ्या मागं लोक आहेत काय मागं आहेत काय सांगायचं दहा टक्के मराठी आनंद आहेत दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद येतात आणि इकडं कशाला आला मग लाखा लाखाचा भाव आला आमची बैठक घेत बैठकवरती मोठ्याचं ग्राउंड पुरलं नाही तुम्ही कोणालाही कोणालाही तिथल्या प्रॉपर पालकमंत्री आहेत तिथं मोठमोठ्यातले नेते आहेत सगळ्या पक्षाचे त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जड जात सहज रीतीनं भरले ते दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद बैठक याच्या अंतर गृहमंत्र्यांना कळालं पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही ठीक आहे तुमची इच्छा पूर्ण होईल तुम्ही असेच मराठीवर गुन्हे दाखल करत राहा मराठी मोठमोठ्या फौजा माझ्या बाजूने तयार व्हायला चांगलं काम करते गृहमंत्री पण आता परळीच्या सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत जावं लागलं परवानगीसाठी याच्याकडे कसं होत शेवटी म्हणतातच ना की न्यायमंदिर न्याय देईन घटना आणि कायदा त्याच्यासाठी जनतेसाठी कालची त्याचं जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानगी नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असं त्याच्यात तर सांगण्यातच असं आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एसपीनं काय दबाव आणून ती देऊ दिली नाही म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवस आचारसंहिता लागलेली मग आचारसंहिताच्या नावाखाली मग देऊ नका असे डाव होते का, का म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा डाव पोलिसाला तर आम्ही दोषी देत नाही गृहमंत्र्यांनी तेही डाव खेळायला मान्य न्यायालयानं सांगितलं असं नाही करू शकत तुम्ही हा कोणाला अंतर तेच केलं मंडप उचलून टाका आम करा आम्ही लोकशाहीच्या मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालू आहे ते कसं काय उचलणार तुम्ही मंडप त्या मंडपला दुरेला घातलं देणार नाही मी हा तुमचे नियम पाळून आम्ही नि करणार आदर्श आचारसंहितेचे नियम आम्ही पाळतो काल मान्य न्यायालयाने दिलेला निकाल सुद्धा पाळला काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललो परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळेल की न्यायमंदिर तुम्ही कितीही सरकारनं अन्याय केला तर ही तिसरी वेळी न्याय मंदिरानं आम्हाला न्याय दिला मंडपही उचलू देणार नाहीत उचलता येणार नाही तिथलं साखळी उपोषण अमरून उपोषण तुम्हाला हटवता येणार नाही हे न्यायालयाने सांगितलं तरी त्यांचं तेच चालू आहे मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांनाच थे विचार करावा लागणार आणि याचे आपण सांगतो मराठे तर विचार करणारच आणि मराठे झुंजही देणार आहेत परंतु छोट्या छोट्या जाती ज्या राज्यात आहेत त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे आमचं बघू एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकतं तर बारा बलुतेदार ओबीसी बांधव बौद्ध बांधव मुस्लिम बांधव यांचं काय यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं की ते दडपण आणू शकते ते हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे okay. चलो धन्यवाद